राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर, कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर, कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर? रेल्वे उड्डाण पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव, रेल्वे उड्डाण पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव, रेल्वे उड्डाण पुलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव. कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर, कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
चालू द्या घोषणा.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर
कारवाई झालीच पाहिजे.
कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर
कारवाई झालीच पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो.
नाथा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लाईव्ह घेतोय का? अरे लाईव्ह चालू आहे माझं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
कोण शिला तोडणाऱ्या गुन्हेगारावर
कारवाई झालीच पाहिजे.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की 2 दिवसापूर्वी जळगाव शहरातील रेल्वे उड्डाणपुलाचं उद्घाटन आपल्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाच्या ठिकाणी ह्या जळगाव जिल्ह्याचे मंत्री पण उपस्थित होते आणि त्यांचं नाव नसल्यामुळे त्यांनी एक नाराजी पण व्यक्त केली आणि त्या कोनशिलावर महाराष्ट्राचे विधान परिषदेचे गटनेते आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेबांचं नाव होतं, ते नाव तोडून कोनशिला पूर्ण तोडण्यात आलेली आहे. आम्ही ज्यांनी कोनशिला तोडली त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांना अटक व्हावी अशी आमची जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केलेली आहे. आणि आम्हाला अशी शंका आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेते मंत्र्यांचे नाव त्या ठिकाणी नसल्यामुळे त्यांच्याच काही कार्यकर्त्यांनी ती कोनशिला तोडलेली आहे अशी आम्हाला शंका असल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन दिलेलं आहे आणि त्या रेल्वे उड्डाणपुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही मागणी करीत आहे.
हो, त्या कोनशिलेवर नेमकं कोणाचं नाव नव्हतं आणि त्यात एकनाथ खडसेंचं नाव होतं म्हणून ते तोडली का?
अशी आम्हाला शंका आहे की त्या ठिकाणी मंत्र्या ह्या जळगाव जिल्ह्याच्या मंत्र्यांचे पालकमंत्र्यांचे नाव नव्हते.
कोणाचं?
त्यात गुलाबराव पाटील आहे, त्यात गिरीशभाऊ महाजन आहे, यांनी तर स्पष्ट नाराजी पण व्यक्त केलेली आहे की बा आमचे नाव नसल्यामुळे याचा प्रोटोकॉल पाळला गेला नाही असं त्यांनी स्पष्ट त्यांच्या भाषणातून म्हटलेलं आहे. आणि तिच्यात एकनाथरावजी खडसे साहेबांचं नाव असल्यामुळे त्यांचं कुठेतरी आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी हे कोनशिला तोडलेली आहे. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे आहे, ते तपास पोलीस यंत्रणा तपासून त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी आमची मागणी आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.